तर हे बघा, आम्ही असं इथपर्यंत पोहोचलेलो आहेत. आता काय माहिती हा स्वराज कुठे घेऊन आलाय. तर आता एवढा मी ट्रेक करून तर 2 मिनिटं विश्रांती घेतली होती. आता परत आम्ही चाललोय. त्यामध्ये इथं माणसं भेटले बघा, समोरून येत आहेत. आणि इकडे थांबलं, याच्या छातीत कसतरी व्हायला लागले, दम लागला त्याच्यामुळं. यश, पाणी पिना. तर बघा, आम्ही पोचलोय मस्त. तो हे गाईज, गुड मॉर्निंग. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपले Rohit Salve Vlog या यूट्यूब चॅनलवरती. आणि हे दोघं आपल्या सोबत आहेत. किती वाजलेत? 7:50 झालेले आहेत. आणि आपण चाललो इकडं आपल्या बदलापूरमध्ये वरती डोंगरावरती. तर जाऊ मस्त सकाळ सकाळी, मस्त जरा थंड वातावरण वाटतंय. हे स्वराज तर दर टायमासारखं लेटच आलेलं आहे. तर वरती डोंगरावरती मस्त एक हनुमान मंदिर आहे, आम्ही तिकडे जाणार आहे. मग इकडनं काय जाऊ वरती, कुठं ना कुठेतरी चाललोय आम्ही वरती. तुम्हाला पण दाखवू वरती मस्त वरनं व्ह्यू पण दाखवू बदलापूरचा.
घेऊन
तर हे बघा, आम्ही असं इथपर्यंत पोहोचलेलो आहेत. आता काय माहिती हा स्वराज कुठे घेऊन आलाय. रस्ते पण नाहीत बघा इकडं. शॉर्टकट आहे बोलला इकडनं. अशा घनदाट जंगलामध्ये कुठून कुठून चाललोय बघा आम्ही. काय हवे नीट रस्त्याने तर घेऊन चल.
चल खालतून रिटर्न जाऊ.
चाललो रिटर्न.
तर तिकडे एक बाबा होते, त्यांनी रस्ता सांगितला इकडनं जायचा. बघू, जाऊ परत आता इकडनं. काय माहिती कुठं निघतो आता हा रस्ता. हो, कुठून कुठून चाललोय आम्ही. काय केलंय? कोंबडी सोडली. बघा, पंख बघा. ते स्वराजला खूप हाऊस लागली ॲडव्हेंचर करायची. तेव्हा इकडनं आलो, इकडं पण रस्ता बंद. इकडनं बघ कसे चालले ते. हाय का रस्ता सांग मग येतो वरती. तेव्हा अशा प्रकारे आम्ही थोडं वरती आलेलो आहे. तुम्ही बघितलं आता किती मुश्किल मुश्किल आम्ही ट्रेक केले. टाइम बघा. तर आता एवढा मी ट्रेक करून जर 2 मिनिटं विश्रांती घेतली होती. आता परत आम्ही चाललोय. काय माहिती कुठं चाललोय, कुठं निघणार आहे काहीच माहित नाही. घरातून गप निघलो तर कुठे येऊन पोहोचलोय बघा, स्वराजच्या नादी लागून. चढण नाही ना, असं उतरणच आहे. त्याला फुल टी शर्ट घालायला पाहिजे होतं. काटे टोचते जय, आपण दोघांनी साप घातले. इथं माणसांचा आवाज येत होता ना, आता कुठे गेले?
चढतोय आता. पडलो तर आवाज देतो. अरे तिला काय आधार नाही तिला. अरे तिला आधार नाही, ते सांगतोय मी तुला. अरे तिथं खालती. अरे तो पण नाही बाबा.
यो आहे का?
पकड पकड पकड. आयो आहे. Rohit Salve Vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे आणि बघू शकता तुमचं रोहित साळवे क्लाइम्बिंग करताना. मी जर पडलो ना दोघांना घेऊन. मी येऊ का खालती? मोठी दगड लोटून खालती.
तरी बघा, फायनली आम्हाला इथं छोटीशी वाट रस्ता भेटलेला जायला. स्वराज, कसं वाटतंय?
तुला कसं वाटतंय ते सांग आधी.
यश, कसं वाटतंय?
घरी जावंसं वाटतं.
ते इथं सकाळ सकाळी आम्ही काही खाल्लं पण नाही, फक्त ब्रश करून आलेलो आहे. त्यामुळे इथं माणसं भेटले बघा, समोरून येत आहेत. आणि इकडे थांबलं, याच्या छातीत कसतरी व्हायला लागले, दम लागला त्याच्यामुळं. यश, पाणी पिना. तर थोडं थांबू, परत भेटू तुम्हाला.
जरा 2 मिनिटं.
तर चला, आम्ही इकडनं निघलोय परत. यश चालत बघा काही झाली आहे.
गाडी बिडी जात नाही ना?
जाऊ हळूहळू आता.
काय घेऊन येतो का? झालं, उद्या माताचं पाणी देईल. कुठं? ते वर असतो ना पाणी.
8:30 झालेले आहेत.
मी फोनवर बोललो तर
पावसाळ्यात पाणी ठेवतील ते, आता कुठं पाणी ठेवतील?
चल, कोणतरी असेल ना बघू.
यश, तुला कळत नाही का बॅग वगैरे घेऊन यायची, त्यात बॉटल वगैरे सगळं?
त्याला हे नव्हतं माहिती ना का आपण शॉर्टकट मारणार होतो.
हे
अरे मला रोड माहिती आहे, रोड बरा आहे.
बघा, या साईडचा मेन रोड आहे. आम्ही इकडनं शॉर्टकट मारून आलोय, नंतर परत चाललो इकडनं वरती. तर बघा, एवढी मेहनत करून फायनली आम्ही इथं वरती पोहोचलेलो आहेत मंदिराच्या इथं. हे बघा, किती वयस्कर माणसं वगैरे आहेत तिथं.
पाणी ते हा मग मंदिरात बसायला चालू जेवण मारा दिला.
आई वाघजाई देवी मंदिर आहे बघा. बसावं लागेल ना इथे?
हा बघ, गावाला नाही का पाणी इथं?
त्या भाषेत बोल.
हा कोणी किती जायचं सांग तू असं असं बोलतो कसं ते
तर चला, आता खूप वेळा मी इथं मंदिरामध्ये बसलो, थोडं मस्त वाटलं जरा शांत.
यशमुळे बसलेलो आम्ही इथे.
यशमुळे यशला खूप जरा थकान लागली होती,
मारला आणलं इथं मला.
तर त्याला कसं तरी खूप कन्व्हिन्स केलं, वरती जाऊन येऊ बोललो, 2च मिनिटाचा रस्ता आहे.
पाया पडलं बोल माझ्या, पाया पडलं बोल, पाया पडलं माझ्या.
पाय घे नाही पडला, याच्या कोण पाय पडेल, नाही आला तर नाही आला, आम्हाला काय फरक पडतोय.
गिडगिडले माझ्यासमोर म्हणून मी आलो.
गिडगिडले नाही.
यांच्यावरून काय माहित केलं पाहिजे. खायला एवढं काय भेटतं रे तुम्ही? त्याला तुम्हाला लागतं ट्रेकमध्ये.
आता थोडंच वरती मस्त एक नंबर व्ह्यू दिसणार आहे, पूर्ण बदलापूरचा व्ह्यू दिसेल तुम्हाला वरती गेलं की. आणि वरती खूप सारे लोक पण बसलेले आहेत. तर हा बघा, जयेश आलाय मागून. तर चला जाऊ वरती, असंच थोडासा ट्रेक आहे आता. बघ जरा यश.
मी पण लहानपणी जायचो.
बघ.
तू पण मग तुला काय?
अरे आपण कुठं कुठं जाणार तुला माहिती आहे?
केदारनाथला पण असंच रडलेलास.
हा मग. तर हे बघा, आम्ही एवढं ट्रेकिंग करून वरती पोहोचलेलो आहेत सुंदर अशा ठिकाणी.
पाणी भेटलं ना रे, एक तास फिरू.
बस.
इकडनं पूर्ण बदलापूरचा व्ह्यू दिसतोय. तरी बघा, आम्ही पोचलोय मस्त.
ए बुवा.
तरी बघा.
मेला बिला तर मान.
तेव्हा तिकडं तो समोर पत्रा दिसतो ना, त्या तिथं मंदिरात होतो आम्ही. ते इकडनं वरती आलोय. हे दोघं काय माहिती कुठेतरी गेलेत खाली.
फिल्टर करून आणा का पाणी?
पाणी आणायला गेलेत. हे स्वराज, येऊ का? नको, पाणी नाही रे तिकडं. ते तिकडं खाली गेले, गुफा वगैरे होती ते बघायला.
दादा, हे पाणी कोणाचं आहे?
खूप मस्त वाटतं आता, पण थोडं ऊन लागतंय.
नाही नाही, म्हणजे आपलंच आहे का तिथे? ते माठात का? नाही बघित, बघतो जाऊन परत आता आता. हा, बघतो. ह्यो बॅग घेऊन आला, याच्याकडे आहे का बघू.
हे बघा, पोरं एकटे झालेत खालून, तिघच जण फक्त. आणि बघा, हे दोघं आत्ता वरती आले. हे काय होतं का नाही तिथं? बघू, दाखव.
आम्ही एवढ्या वर्ष इकडं वरती यायचो, फिरायचो, पण माहित नव्हतं इथं पण असं छोटंसं कुंड आहे. आणि इथं म्हणजे पाणी इथून बघा, कॅन्स वगैरे किती आहेत ठेवलेले आहेत. तर आता ही व्हिडिओ तुम्ही बघाल रोहितच्या व्लॉगमध्ये बघाल तुम्ही, कारण तो येऊ नाही शकणार खालती, थोडं डिफिकल्ट आहे, म्हणून मी चालू इथं. आणि इकडं पण पुढे हे बघा, इथं पण असं बांधून ठेवलेलं आहे आणि पूर्ण आतमधून पाणी पाणी येतं इकडून ह्याच्यातून. हे बघा पाणी.
तर आत्ता आम्ही इथं अर्धा पाऊण तास बसलो इथं, मस्त गप्पा वगैरे मारत बसलो, टाइमपास असा तसा हे ते.
97,000वरती निघला आणि 97,000 वरून इकडे फर्स्ट वरती.
तर आता निघलोय. हे बघा, 9:30 वाजत आलेले आहेत आता.
कॅन्डल बघ ना.
तर चला जाऊ इकडनं खाली, मग भेटू तुम्हाला. आणि व्ह्यू बघा, तरी पण धुकं धुकं दिसतंय थोडं.
मी तर वरती जाऊन
तर चला, आम्ही फायनली खाली पोहोचलेलो आहे सुखरूप. एक नंबर मजा आली मस्त सकाळ सकाळी ट्रेकिंग करायला. आणि तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलला जर नवीन असणार तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तिकडं मागं बघा दोघं जण, इकडे जया. चला, बाय बाय.
सरप्राईज.